रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी, मदुराई तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल झाले आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी ते आज एकशे वीस कांदा गाड्यांची आवक आलेली होती. गोल्टी कांदे सहाशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर गोल्टा नऊशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम कांदा एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर मोठे भारी माल एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज मोठा भारी माल पुणे गुलटेकडी येथे विकला आहे. टॉप कांद्याचे बाजारभाव जर पाहिले तर एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत अगदी काही लॉट आज पुणे गुलटेकडी येथे विकलेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. चला तर पाहूयात मदुराई येथील परिस्थिती. मदुराई येथे आज फुल बिग साईज कांदे दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी नवीन सहाशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. गोल्टा आठशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत नवीन विकला. मीडियम नवीन कांदा हा एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम मुक्कल साईज कांदा एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत नवीनमध्ये विकला. फुल बिग साईज कांदा नवीन दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज मदुराई येथे विकलेला आहे. तर इकडे हैदराबाद येथे पंच्याऐंशी प्लस कांदा गाड्यांची आवक ही आज होती. नवीन कांदे यामध्ये ऐंशी टक्के चांगले होते, वीस टक्के अनक्वालिटी कांदे होते. नवीन कांद्याचे बाजारभाव हे शंभर रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज नवीन कांदा हैदराबाद येथे विकलेला आहे. तर जुन्या कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा एक हजार ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, आता स्क्रीनवरती जो कांदा आपण पाहता तो नवीन कांदा आहे. तो आज आज तेरा रुपये किलो बाजारभाव त्याला हैदराबाद येथे मिळालेला आहे. मी हा याच्यासाठी फोटो टाकला की नवीन कांद्याची साईज ही बऱ्यापैकी आता चांगली बाजारामध्ये येताना तिथे दिसून येत आहे. मित्रांनो, आता मागील बाजाराच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर हैदराबाद येथे कांद्याच्या भावामध्ये कसलाही बदल आज झालेला नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.